नमस्कार मित्रांनो, मी विजय आणि स्वागत आहे तुमचं आपल्या Automobile Marathi आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा व्हिडिओ खूप खास आणि इंटरेस्टिंग असणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितलाच पाहिजे. आणि ही तुम्ही व्हिडिओमध्ये जी गाडी बघत आहात ही आहे ॲथर कंपनीकडनं येणारी Ather 450S electric scooter. या गाडीमध्ये कोणकोणते वैशिष्ट्य देण्यात आलेले, कोणकोणते फीचर्स तुम्हाला मिळणार आहेत, रेंज किती असणार आहे, मोटर कोणती यूज करण्यात आलेली आहे, फीचर्स कोणते दिलेले आहेत, स्पीडोमीटर कसा आहे, त्यावरती काय काय गोष्टी देण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर या गाडीची मित्रांनो नुकतंच काही दिवसापूर्वी ॲथर कंपनीने 20,000 रुपयेचा तुम्हाला फायदा होणार आहे या गाडीसोबत जर तुम्ही ही गाडी घेण्याचा विचार करत असाल. आणि या गाडीची किंमत जी आहे ते 20,000 रुपयांनी कमी करण्यात आलेली आहे आणि फीचर सुद्धा चांगले अपडेट करण्यात आलेले आहेत. कोणकोणते फीचर आहे अशी डिटेल माहिती बघणार आहोत. जर तुम्ही एखादी पेट्रोल गाडी घेण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला ही गाडी एक बेस्ट ऑप्शन कसा असू शकतो याबद्दल तो सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये माहिती मिळणार आहे. आणि पेट्रोल गाडीची रनिंग कॉस्ट किती आहे किंवा या गाडीची तुम्हाला घेतल्यानंतर रनिंग कॉस्ट किती पडणार आहे याची सुद्धा माहिती मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर ॲथर कंपनीचा जो चार्जिंग नेटवर्क तो संपूर्ण भारतामध्ये 1800 प्लस ठिकाणी चार्जिंग स्टेशन जे आहेत ते तुम्हाला पब्लिक चार्जर जे आहेत ते बघायला मिळतात. एक एक करून आपण सर्व माहिती जी आहे ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि शेवटी तुम्हाला मी ही गाडी का घ्यावी ते देखील तुम्हाला मी व्हिडिओ मार्फत सांगणार आहे. आणि तुम्ही ही गाडीचा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही नक्की या गाडीचा घेण्याचा विचार करू शकता आणि टेस्ट ड्राईव्ह देखील या गाडीची घेऊ देखील शकता. तर तुम्ही आतापर्यंत चॅनलला आपल्या सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की चॅनलला देखील सबस्क्राईब करा, बेल आयकॉन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन जे ते तुम्हाला सर्वात आधी येईल. व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक देखील करत चला, कमेंट देखील करून सांगत चला की व्हिडिओ कसा होता म्हणून. आणि तुमच्या मित्रांपर्यंत तुमचे जे कोणी मित्र असतील ज्यांना इलेक्ट्रिक स्कूटर घ्यायची असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जो आहे तो जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर देखील करू शकता. चला तर मग मित्रांनो, आजचा हा Ather 450S electric स्कूटरचा व्हिडिओ जो आहे तो आपण चालू देखील. तर आपण या गाडीची चावी बघूया, चावी कशी देण्यात आलेली आहे. चावी बघितलं तर तुम्हाला अशा प्रकारची मिळून जाते. दोन चाव्या देण्यात आलेल्या आहे. ॲथरचं ब्रँडिंग जे तुम्हाला चावीवरती देण्यात आलेले आहे. बेसिक दोन चाव्या जे ते गाडीसोबत तुम्हाला मिळून जातात. त्यासोबत मित्रांनो गाडीचा लुक जर बघितला तर एकदम चांगल्या क्वालिटीचा लुक जो आहे तो तुम्हाला फ्रंटचा बघायला मिळतो. मला खूप चांगलं वाटतं ही ॲथर कंपनीची गाडी आणि मी स्वतः चालवून देखील बघितले. कलर ऑप्शनबद्दल जर बोलायचं झालं तर एकूण 4 कलर येतात या इलेक्ट्रिक स्कूटर 450Sमध्ये. तर पहिला जो कलर आहे तो ब्लॅक कलर, दुसरा हा ग्रीन कलर आहे, त्याचबरोबर स्पेस ग्रे कलर देखील मिळून जातो.
त्यासोबतच व्हाईट कलर देखील देण्यात आलेला आहे. मित्रांनो, आता आपण फ्रंटने चालू करूया. ह्या गाडीचा लुक जो आहे तो मला पर्सनली खूप चांगला वाटतो. साईड व्ह्यू मिररची जर क्वालिटी बघितली तर ती एक फिट अँड फिनिश क्वालिटी चांगली दिलेली. त्याचबरोबर इंडिकेटर आणि day time running light DRL जर बघितलं तुम्हाला इथे अशा प्रकारे मिळून जातात, जे की LEDमध्ये आहेत. त्याचबरोबर खाली आल्यानंतर तुम्हाला इथे नंबर प्लेट लावण्यासाठी कंपनीने जागा दिली आहे. ही इलेक्ट्रिक स्कूटर असल्यामुळे तुम्हाला नंबर प्लेट जी आहे ते ग्रीन नंबर प्लेट तुम्हाला मिळते. हेडलाईटचं सेटअप बघितलं तुम्हाला ॲथरची ब्रँडिंग तुम्हाला इथे मिळून जाते आणि LEDमध्ये हेडलाईट जो आहे तो तुम्हाला गाडीचा देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर या साईडला आल्यानंतर तुम्हाला 450Hची बॅजिंग ब्रँडिंग मिळून जातं, जे दिसायलासुद्धा एक चांगलं दिसतं. आणि फ्रंटचा लुक जो बघितला तो एक मला पर्सनली चांगला वाटतो आणि दिसायला गाडी फ्रंटने एकदम सुंदर डिझाईनमध्ये दिसून येते. त्याचबरोबर या साईडला सुद्धा तुम्हाला 450Hची बॅजिंग मिळून जाते. सस्पेन्शनबद्दल जर बोलायचं झालं तर फ्रंटला तुम्हाला टेलिस्कोपिक सस्पेन्शन मिळून जातात. इथे रिफ्लेक्टरसुद्धा देण्यात आलेले आहे. ब्रेकिंगबद्दल बोलायचं झालं तर तुम्हाला पेटल डिस्क मिळून जाते, जे की तुम्हाला फ्रंट आणि रिअरला जे ते डिस्क ब्रेक जो आहे तो गाडीमध्ये दिलेला आहे. टायर जर बघितलं तर टायर एकदम चांगल्या क्वालिटीचं दिलेलं आहे. टायर साईज बघितलं तर तुम्हाला मी एकदा इथे सांगतो, MRF कंपनीचे झॅपरचे टायर जे ते तुम्हाला मिळून जातात, जे की 90 बाय 90 12 इंचा टायर मिळून जातो, जे की ट्यूबलेस टायर पुढे आणि मागे दोन्ही साईडला देण्यात आलेले आहे. ग्राउंड क्लिअरन्सबद्दल बोलायचं झालं तर गाडीचा ग्राउंड क्लिअरन्स देखील चांगला देण्यात आलेला आहे, त्यामुळे गाडी चालवताना तुम्हाला सिटीमध्ये कुठलाही प्रॉब्लेम जो आहे तो येणार नाही. त्याचबरोबर मित्रांनो, पुढे आल्यानंतर तुम्हाला इथे साईड स्टँड गाडीमध्ये देण्यात आलेलं आहे. साईड स्टँड इंडिकेशन किंवा सेन्सर जो आहे तो सुद्धा गाडीमध्ये आहे. तुम्हाला डिस्प्लेवरती साईड स्टँड लावला असेल त्याचं इंडिकेशन जे ते देखील बघायला मिळतं. फुटबोर्ड जो आहे तो चांगला फ्लॅट असा देण्यात आलेला आहे, त्यामुळे तुम्ही छोटं मोठं सामान जे आहे ते तिथे ठेवू शकता. आणि फुटबोर्डची क्वालिटी बघितली ती एकदम चांगल्या क्वालिटी दिलेली आहे आणि प्रॉपरली तुम्ही पाय ठेवून गाडी जी आहे ते कम्फर्टेबल राईड जी ती देखील करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, इथे फुटस्टेप मिळून जातो, जिथे मागे पिलेन बसल्यानंतर इथे पाय ठेवण्यासाठी याचा वापर देखील होऊ शकतो. सारी गाडी जे ते तुम्हाला इथे मिळून जातं. इथे वरच्या साईडला बघितलं तर ॲथरची ब्रँडिंग मिळून जाते. त्यासोबतच इथे समोर आल्यानंतर तुम्हाला इथे जर गाडीची बॅटरी चार्ज करायची असेल तर तुम्ही इथे चार्जिंग गन लावून गाडीची बॅटरी जी आहे ते चार्ज देखील करू शकता. त्यासोबतच इथे तुम्हाला एक हुक मिळून जातं, इथे तुम्ही कॅरी बॅग वगैरे जे ते अडकू देखील शकता किंवा पिशवी वगैरे जे ती देखील अडकवू शकता. गाडीचा या साईडचा लुक जो आहे तो देखील चांगला दिलेला आहे. पाठीमागे तुम्हाला मोनोशॉक सस्पेन्शन मिळून जातं, पण सस्पेन्शनची क्वालिटी बघितली तर एकदम चांगली, तुम्ही कम्फर्टेबल जी आहे ते गाडी चालवू शकता आणि कुठलाही प्रॉब्लेम जो तुम्हाला गाडीसोबत बघायला मिळत नाही. मागचा रिअरचा लुक जर बघितला तर तो नक्की मला चांगला वाटलेला आहे. इथे पाठीमागे तुम्हाला ग्रॅब हँडल मिळून जातं, जे की मागे बसल्यानंतर तिथे धरून बसण्यासाठी त्याचा वापर देखील होतो. बरोबर टेललाईटचा सेटअप बघितला तर तुम्हाला ॲथर गाडी जर तुम्ही बघितली असेल तर अशा प्रकारे टेललाईटचं डिझाईन मिळून जातं. ॲथरची ब्रँडिंग जी आहे ती इथे देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर खाली आल्यानंतर नंबर प्लेट लावण्यासाठी इथे कंपनीने जागा दिलेली आहे. रिफ्लेक्टर जो आहे तो तुम्हाला इथे मिळून जातो. त्याचबरोबर मागचा टायर साईजसुद्धा MRF झॅपर कंपनीचा दिलेला आहे. 90 बाय 90 सेक्शनचा 12 इंचा टायर तुम्हाला इथे मिळून जातो आणि जे की ॲलॉय व्हीलसोबत येतं. ॲलॉय व्हीलचं डिझाईन जर बघितलं ते देखील एक चांगल्या क्वालिटीचं आहे. त्याचबरोबर पाठीमागेसुद्धा डिस्क ब्रेक दिला असल्यामुळे ब्रेकिंग परफॉर्मन्स गाडीचा एकदम चांगला आहे.
त्यासोबतच मित्रांनो, मोटर जर बघितले तर इथे तुम्ही मोटर बघू शकता. फ्रेम माउंटेड मोटर जी आहे ते गाडीमध्ये देण्यात आलेली आहे. आणि हे मोटरची जर स्पेसिफिकेशन बघितलं तर 5.4 किलोवॅटची पीक पॉवर असलेली मोटर देण्यात आलेली आहे, जी की फ्रेम माउंटेड मोटर आहे. फ्रेम माउंटेड मोटर असल्यामुळे काय होतं की जेव्हा तुम्ही गाडी चालवत असताना मोटरमध्ये हीट जनरेट होते, ती हीट जी आहे ते लवकर रिड्यूस होते आणि बेटर कम्फर्ट आणि बेटर रायडिंग हँडलिंग क्वालिटी जी तुम्हाला मिळते. त्यामुळे फ्रेम माउंटेड मोटर जी आहे ते गाडीमध्ये देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर या मोटरचा टॉर्क जर बघितलं तर 22 न्यूटन मीटर इतका टॉर्क जे आहे ते ही मोटर जनरेट करते. एक चांगली गोष्ट आहे, मोटरचा परफॉर्मन्स जर बघितला तर एक चांगला परफॉर्मन्स तुम्हाला या गाडीमध्ये मोटरपासनं मिळणार आहे. मित्रांनो, बॅटरी जर बघितलं तर बॅटरी जी आहे ते तुम्हाला गाडीची इथे देण्यात आलेली आहे फुटबोर्डच्या खाली. 2.9 किलोवॅटची बॅटरी तुम्हाला या Ather 450S electric स्कूटरमध्ये मिळून जाते. त्यासोबतच मित्रांनो, वॉरंटीबद्दल जर बोलायचं झालं तर मोटरवरती वॉरंटी जी आहे ते 3 वर्षाची देण्यात आलेली आहे. बॅटरीवरती वॉरंटी जी आहे ते 5 वर्षाची तुम्हाला इथे मिळून जाते. आणि गाडीचा ओव्हरऑल लुक जो तो तुम्ही अशा प्रकारे बघू शकता. गाडीची जर चावी लावायची असेल तुम्हाला इथे तुम्ही गाडीची चावी अशा प्रकारे लावू देखील शकता. आणि सीट जर ओपन करायचं असेल तर लेफ्ट साईडला चावी फिरवल्यानंतर गाडीचं सीट जे आहे ते ओपन होतं. अंडर स्टोरेज कॅपॅसिटी जर बघितलं तर तुम्हाला इथे बघू शकता 22 लिटरचा बूट स्पेस जो तो तुम्हाला इथे मिळून जातो. इथे एक LED ring light जी इथे देण्यात आलेली, ही एक रात्रीच्या वेळेस चांगली मदत होते आणि चांगलं काम देखील करते. इथे तुम्ही एक हेल्मेट देखील प्रॉपरली ठेवू देखील शकता. मित्रांनो, गाडीमध्ये जर फीचर बघितलं तर ऑटो होल्डचं फीचर मिळून जातं आणि ऑटो कट ऑफ इंडिकेटर जे ते तुम्हाला इथे मिळून जातात. इंडिकेटरचं डिझाईन बघितलं तर एक फ्युचरिस्टिक डिझाईन तुम्हाला या Ather 450S electric स्कूटरमध्ये कंपनीकडनं देण्यात आलेले, त्यामुळे दिसायला गाडी जी आहे ते एकदम सुंदर डिझाईनमध्ये तुम्हाला बघायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, आता आपण स्विचेस आणि कंट्रोलबद्दल बोलूया. इथे जर तुम्ही बघितलं तर जे ब्रेक लिव्हर आहे तो चांगला लाईट असं देणार आहे. प्रॉपरली ब्रेकिंग जे ते गाडीचं होतं आणि डिस्क ब्रेक असल्यामुळे ब्रेकिंग परफॉर्मन्स गाडीचा नक्कीच चांगला आहे. इथे हेडलाईट अप्पर डिप्परचं स्विच तुम्हाला इथे मिळून जातं. हे जे टॉगल स्विच आहे, इथल्या डिस्प्लेवरती जर तुम्हाला इन्फॉर्मेशन काही बघायची असेल, टॉगल करायची असेल, तुम्ही इथे टॉगल स्विच देण्यात आले, तुम्ही अप डाऊन लेफ्ट राईटने चेंज देखील करू शकता, बघू देखील शकता. इंडिकेटर जे आहे ते लेफ्ट अँड राईटचं इथनं देऊ शकता. हॉर्न जे ते तुम्हाला इथे बघायला मिळतं. त्याचबरोबर मोटर किल स्विच जे ते तुम्हाला इथे मिळून जातं. इथनं तुम्ही डिरेक्टली रिव्हर्स मोड जो आहे तो ॲक्टिवेट करू शकता. हे एक चांगलं फीचर जे ते बघायला मिळतं. बऱ्याच वेळेस तुम्हाला इथे काही इलेक्ट्रिक स्कूटरमध्ये रिव्हर्स मोड ॲक्टिवेट करण्यासाठी थोडासा इश्यू होतो, पण इथे डायरेक्ट डेडिकेटेड स्विच जे ते कंपनीने गाडीमध्ये दिलेले, त्यामुळे या स्विचचा वापर करून तुम्ही रिव्हर्स मोड जो आहे तो ॲक्टिवेट करू शकता. त्यासोबतच मित्रांनो, हे जे स्विच देण्यात आलेले, इथनं तुम्ही गाडीचे मोड चेंज करू शकता. इको, राईड, स्पोर्ट मोड जे ते इथनं चेंज करू शकता. स्टार्ट करायचं असेल तर ब्रेक लिव्हर प्रेस करून हे स्विच प्रेस केलं की तुम्ही गाडी चालवण्यासाठी गाडी जे ते रेडी होते. मित्रांनो, आता आपण एकदा डिस्प्ले ऑन करून बघूया. इथे मी सिम्पली तुम्हाला ऑन करून दाखवतो. हा डिस्प्ले बघितला तर हा तुम्ही कुठल्याही कंडिशनला जरी गाडी चालवली तर हा डिस्प्ले जो आहे तो क्लिअरली व्हिजिबल राहतो. 7 इंचचा डीप व्ह्यू डिस्प्ले जो आहे तो तुम्हाला मिळून जातो, जो की आत्ता ऊन एवढं पडत आहे तरी देखील तुम्हाला डिस्प्ले जो तो चांगला ब्राईट असा देण्यात आलेला आहे. इथे तुम्हाला मोटर ऑफ आत्ता सध्या कंडिशनला आहे.
जर तुम्हाला मोटर ऑन करायची असेल, सिम्पली ब्रेक लिव्हर प्रेस करायचं आहे आणि इथलं हे स्विच प्रेस करायचं आहे. मोटर इथे ऑन झालेली आहे. इथे तुम्हाला हेडलाईटचा अप्पर डिप्परचा स्विच तुम्हाला इथे मिळून जातं. टाईम देण्यात आलेले आहे. स्पीड तुम्हाला इथे बघायला मिळते. त्यानंतर रेंज म्हणजे किती किलोमीटर ही इलेक्ट्रिक स्कूटर जाऊ शकते, इथे तुम्ही रेंज बघू शकता. इथे बॅटरीचं इंडिकेशन देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर इथे इको मोडमध्ये 74 किलोमीटर गाडी जी इथे जाऊ शकते. आता एवढी बॅटरी जी इथे चार्ज असल्यामुळे. आणि इथे तुम्हाला मोड जे इथे चेंज करायचे असेल तर इथे एक स्विच देण्यात आलेलं आहे. ते जर तुम्ही राईट प्रेस केलं तर राईड मोड, स्पोर्ट्स मोड, त्यानंतर इको असे तीन मोड मिळून जातात. रिव्हर्स घ्यायचे असेल तर सिम्पली तुम्हाला हे प्रेस केलं तर तुम्ही बघू शकता पार्क असिस्टचं इंडिकेशन तुम्हाला इथे मिळून जातं आणि गाडी जी आहे ते तुम्ही रिव्हर्स जी आहे ते घेऊ शकता. परत एकदा प्रेस केलं की गाडी जी आहे ते पुढे चालवण्यासाठी रेडी राहते. त्याचबरोबर मित्रांनो, गाडीचा हॉर्न जो आहे तो चांगला डिसेंट असा देण्यात आलेला आहे. इथे तुम्हाला काही इन्फॉर्मेशन बघायला मिळतं. ओडोमीटर, गाडीचं किलोमीटर किती झालेलं, इथे एक टॉगल स्विच देण्यात आलेले आहे. तुम्ही राईट प्रेस केले की करंट राईड म्हणजे करंट ट्रिप जे ते किती किलोमीटर जे तुम्ही केलेले ती बघू शकता. त्याचबरोबर ट्रिप किती किलोमीटर झालेली ती इथनं चेक करू शकता. त्यानंतर तुम्ही टॉगल स्विच जे ते खाली प्रेस केले की ऑटो इंडिकेटर ऑनचं फीचर जे ते ऑन करू शकता. त्याचबरोबर गाईड मी होम लाईटचं ऑन करू शकता. इग्निटो मोड आहे. त्यासोबतच हे जे व्हर्जन आहे, सॉफ्टवेअर व्हर्जन जे ते कोणतं आहे ते तुम्ही इथनं बघू शकता. त्याचबरोबर शटडाऊन होल्ड करू शकता. त्याचबरोबर स्मार्ट इको मोड ऑन करू शकता. फॉल सेफ म्हणजे तुम्ही गाडी जर कदाचित बायचान्स जर तुम्ही गाडी जर पडली किंवा क्रॅश झाली तर हे जे फीचर आहे ते ऑन असेल तर मोटर जे ते डायरेक्टली ऑटोमॅटिकली ऑफ देखील होते. एक सेफ्टी पॉईंट ऑफ व्ह्यूने चांगली गोष्ट आहे. कोस्टिंग रिझन म्हणजे गाडीमध्ये तुम्हाला रिजनरेटिव्ह ब्रेकिंग सिस्टीम जे ते मिळून जाते. त्यामुळे काय होतं की गाडी चालवताना जेव्हा तुम्ही ब्रेक अप्लाय कराल किंवा थ्रोटल जे ते तुम्ही सोडून द्याल तर रिजनरेशन जे ते ऑन होतं आणि गाडीची बॅटरी जे थोडी थोडी रिचार्ज जी आहे ते होत राहते. त्याचबरोबर ऑटो होल्डचं फीचर मिळून जातं, जे की तुम्ही चढावरती किंवा स्लोपवरती जेव्हा गाडी चालवत असेल तर ऑटोमॅटिकली ऑटो होल्डचं फीचर जे ते ॲक्टिवेट होतं. ही एक चांगली गोष्ट आहे. आणि डिस्प्ले जो आहे हा DPU display मला एकदम चांगला वाटलेला आहे आणि चांगला ब्राईट देखील आहे. इथे तुम्हाला पेर अ फोन इन्फॉर्मेशन मिळून जाते. इथनं तुम्ही ब्लूटूथने पेअर करून बाकी information, ET update, OTA update, range किती असणार आहे, टर्न बाय टर्न नॅव्हिगेशन. तुम्ही जर मोबाईलमध्ये मॅप चालू केलं ब्लूटूथने मोबाईल कनेक्ट करून तर इथे तुम्हाला टर्न बाय टर्न नॅव्हिगेशनचा ॲरो मिळून जातो की तुम्हाला नॅव्हिगेशनचा यूज करून तुम्हाला एका डिस्टन्सवरून दुसऱ्या डिस्टन्सवर कसं जायचं आहे तिथे टर्न्स तुम्हाला इथे समोर बघायला मिळून जातात. त्याचबरोबर साईड स्टँड मी तुम्हाला एकदा लावून दाखवतो. साईड स्टँड लावल्यानंतर तुम्हाला इथे इंडिकेशन मिळून जातं की साईड स्टँड गाडीचा लावलेला आहे. साईड स्टँड काढल्यानंतर इंडिकेशन जे ते तुम्ही इथे बघू शकता की इंडिकेशन जे ते गेलेलं आहे. आता तुम्हाला गाडी स्टार्ट करायची आणि चालवायची असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, इथे इन्फॉर्मेशन बघायला मिळते, मोटर ऑफ दाखवलेली आहे आणि प्रेस the brake lever आणि स्टार्टचं बटन. तर इथे तुम्ही ब्रेक अप्लाय करायचं आहे, स्टार्टचं बटन प्रेस केलं इथे मोटर जी आहे ते ऑन झालेली आहे. त्यानंतर तुम्ही जर स्पोर्ट्स मोड, राईड मोडमध्ये केलं, इथे मोड जे आहे ते चेंज देखील करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, गाडीमध्ये तुम्हाला इमर्जन्सी स्टॉप सिग्नलचं फीचर मिळून जातं, फॉल सेफचं फीचर मिळून जातं, safety point dual disc brake मिळून जातात, ऑटो होल्डचं फीचर देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर वॉरंटी देखील चांगली देण्यात आली आहे. बॅटरीवरती 5 वर्ष, मोटरवरती 3 वर्ष वॉरंटी देण्यात आलेली आहे. गाडीची रेंजचं बघितलं तर सर्टिफाईड रेंज येते 115 किलोमीटरची. रिअल लाईफ रेंज येते तुम्हाला 95 किलोमीटरची रिअल लाईफ रेंज येते मिळू देखील शकते. रिअल लाईफ रेंज मित्रांनो गाडी तुम्ही कशी चालवतात त्यावर देखील डिपेंड राहतं. स्कूटरचं रनिंग कॉस्ट जो येतो तुम्हाला 40 पैसे पर किलोमीटर इतका बघायला मिळतो. हे एक चांगली गोष्ट आहे. आणि पेट्रोलमध्ये जे सर्व्हिस मेंटेनन्स असतं तसं इलेक्ट्रिक स्कूटरमध्ये जास्त मेंटेनन्सचा खर्च तुम्हाला येत नाही, त्यामुळे इलेक्ट्रिक स्कूटर घेण्याचं एक चांगलं ऑप्शन जो तो तुमच्याकडे असतो. त्याचबरोबर ह्या इलेक्ट्रिक स्कूटरची किंमत जी आहे ते 20,000 कमी करण्यात आले, रिड्यूस करण्यात आलेले आहे. या गाडीची एक शोरूम किंमत 450Sची 1,10,157 रुपये इतकी पुणे एरियातली आहे. तुमच्या शहरामध्ये वेगवेगळी देखील असू शकते, तुम्ही जवळच्या ॲथर डीलरशिपला व्हिजिट देखील करू शकता. त्याचबरोबर ॲथर ह्या ब्रँडचा 5 वर्षाचा पूर्वन एक्सपिरियन्स मिळून जातो, त्यामुळे बॅटरीबद्दल कुठलाही प्रॉब्लेम नाही येणार. आणि ही इलेक्ट्रिक स्कूटर मेड इन आणि मॅन्युफॅक्चरिंग इंडिया जी येते तुम्हाला बघायला मिळते. ॲल्युमिनियम चॅसी जी ते देण्यात आलेली आहे आणि फ्रेम माउंटेड मोटर जी आहे तुम्हाला मिळून जाते, जे की बेल्ट ड्राईव्हसोबत येते. आणि तुम्ही स्कूटरचा ओव्हरऑल लुक जो आहे तुम्ही अशा प्रकारे जो तो बघू देखील शकता. त्याचबरोबर मित्रांनो, भारतामध्ये पब्लिक चार्जिंग स्टेशन नेटवर्क जर बघितलं तर 1800 प्लस पब्लिक चार्जर नेटवर्क जे ते ॲथरचे आहेत. आणि ॲथर हा ब्रँड जर बघितला तर भारतीय ब्रँड म्हणून ओळखला जातो आणि एक तुम्हाला रिलायबल प्रोडक्ट जे ते ॲथरकडनं मिळून जातं. Better build quality, better range मिळून जाते, बिल्ड क्वालिटी चांगली आहे, feature wise tech loaded feature मिळून जातात. टॉप स्पीड जी येते 90 किलोमीटर पर आवर इतकी मिळून जाते, त्यामुळे रेंज देखील चांगली आहे आणि टॉप स्पीड देखील गाडीची चांगली आहे. आणि ही Ather 450S electric scooter जे ते डायरेक्ट कॉम्पिटिशन जे ते पेट्रोल स्कूटरबरोबर तुम्ही करू शकता, जे की 125 cc सेगमेंटमध्ये पेट्रोल स्कूटर जे येतात त्यांच्याबरोबर तुम्ही कम्पेअर करू शकता. रनिंग कॉस्ट देखील कमी आहे आणि सेफ्टी फीचरसुद्धा भरपूर चांगले देण्यात आलेले आहेत. त्यामुळे पर्सनली मला ही गाडी जी ते एक better value for money product जे ते ॲथरकडनं नक्कीच बघायला मिळतं. तर मित्रांनो, आता आपण गाडी जी आहे ते चालवून बघूया, चालवायला जी आहे ते गाडी कशी आहे आणि गाडीचा परफॉर्मन्स चालवल्यानंतर कसा आहे ते देखील आता आपण व्हिडिओमध्ये जाणून घेऊया.
तर मित्रांनो, गाडी चालवताना स्पीड जी आहे ते तुम्हाला अशा प्रकारे डिस्प्लेवरती बघायला मिळते आणि गाडी स्टार्ट करून पुढे चालवायची असेल तर ब्रेक लिव्हर प्रेस करून स्टार्टचं स्विच जे आहे ते प्रेस केल्यानंतर गाडी तुम्ही पुढे चालू देखील शकता. आणि गाडीमध्ये तुम्हाला कोस्टिंग रिजनरेशनचं फीचर मिळून जातं. जर तुम्ही थ्रोटल जे आहे ते सोडून दिलं तर रिजनरेशन जे आहे ते चालू होऊन जातं, त्यामुळे हळूहळू गाडीची जी बॅटरी आहे ती रिचार्ज होत देखील राहते. हे एक चांगलं फीचर आहे. आणि हा जो गाडी चालवताना जो साऊंड येतो गाडीमध्ये, यामुळे एक फील वाटतं की तुम्ही एक पेट्रोल गाडी चालवतात. आणि या गाडीची Ather 450ची किंमत बघितली, एक शोरूम किंमत 1,10,157 रुपये इतकी आहे. आणि या किमतीमध्ये तुम्हाला जर कॉम्पिटिशनमध्ये बघितलं तर पेट्रोल स्कूटरमध्ये ॲक्टिवा 125, ॲक्टिवा ही जी होंडाची पेट्रोल स्कूटर आहे ही तुम्हाला बघायला मिळते. आणि जर तुम्ही पेट्रोल स्कूटर घेण्याचा विचार करत असाल तर पेट्रोल स्कूटरचा रनिंग कॉस्ट जो तो 3 रुपये प्रति किलोमीटर इतका तुम्हाला बघायला मिळतो. आणि जर तुम्ही इलेक्ट्रिक स्कूटर घेण्याचा विचार करत असाल ही तर हिची रनिंग कॉस्ट जी आहे ती देखील 40 पैसे पर किलोमीटर इतकी आहे. आणि गाडी चालवताना आम्हाला ही जी इलेक्ट्रिक स्कूटर चालवताना परफॉर्मन्स वाईज जर बघितलं तर एकदम टॉप नॉच परफॉर्मन्स जो आहे तो तुम्हाला गाडीमध्ये नक्कीच बघायला मिळतो. आणि रायडिंग हँडलिंग क्वालिटी बघितली तर ती देखील चांगली दिली. त्याचबरोबर मित्रांनो, कम्फर्टेबल सीट मिळून जातात, त्यामुळे दोन व्यक्ती प्रॉपरली बसून ही इलेक्ट्रिक स्कूटर जे ते राईड जी आहे ते करू देखील शकता. कुठलाही प्रॉब्लेम जो आहे तो तुम्हाला येत नाही आणि रायडिंग हँडलिंग क्वालिटी गाडीची नक्कीच चांगली दिलेली आहे. ब्रेकिंगबद्दल बोलायचं झालं तर पुढे आणि मागच्या साईडला तुम्हाला डिस्क ब्रेक मिळून जातात, त्यामुळे गाडीचा ब्रेकिंग परफॉर्मन्स जो आहे तो नक्कीच चांगला होतो. त्यासोबतच ही गाडी आम्ही सिटीमध्ये सुद्धा चालवून बघितलेली आहे. आणि हा जो डिस्प्ले आहे तुम्ही उन्हामध्ये जरी बघितलं तर एकदम कम्प्लिटली ब्राईट आणि व्हिजिबल डिस्प्ले जो आहे तो तुम्हाला इथे मिळून जातो. त्याचबरोबर मित्रांनो, मोटर जर बघितली तर फ्रेम माउंटेड मोटर तुम्हाला मिळून जाते, जी की 5.4 किलोवॅट पीक पॉवरवाली मोटर देण्यात आलेली आहे. आणि टॉर्क जर बघितलं तर 22 न्यूटन मीटर इतका टॉर्क ही मोटर जी आहे ते जनरेट करते. त्यामुळे काय होतं की एकदम परफॉर्मन्स तुम्हाला टॉप नॉच क्वालिटीचा मिळतो. बिल्ड क्वालिटी बघितली तर ॲथर हा ब्रँड जर बघितला तर भारतीय ब्रँड आहे आणि त्याचबरोबर ही स्कूटर जी आहे ते मेड इन इंडिया आणि मॅन्युफॅक्चरिंग इंडियामध्ये तयार करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर परफॉर्मन्स तुम्हाला चांगला मिळेल आणि ॲथरचा 5 वर्षाचा बॅटरीचा प्रूव्हन एक्सपिरियन्स आहे, त्यामुळे बॅटरीबद्दल तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम जो आहे तो येणार नाही. 2.9 किलोवॅटची बॅटरी जी आहे ते तुम्हाला गाडीमध्ये देण्यात आलेली. त्याचबरोबर मित्रांनो, सस्पेन्शनबद्दल जर बोलायचं झालं तर जेव्हा आम्ही गाडी चालवत होतो तेव्हा स्पीड ब्रेकरसुद्धा आले होते आणि प्रॉपरली सिटीमध्ये आम्ही गाडी चालवताना एकदम कम्फर्टेबल गाडी जी ते चालत होती आणि परफॉर्मन्स गाडीचा एकदम चांगला देत होती. त्याचबरोबर सस्पेन्शन चांगले दिले असल्यामुळे समोर तुम्हाला टेलिस्कोपिक सस्पेन्शन मिळतात आणि पाठीमागे मोनोशॉक सस्पेन्शन देण्यात आलेले, त्यामुळे सस्पेन्शनची क्वालिटी बघितली, वर्किंग जर बघितलं तर एकदम चांगल्या प्रकारे आहे आणि ही गाडी आम्हाला एकदम चांगली वाटलेली, कुठलाही प्रॉब्लेम जो तो आम्हाला गाडी चालवताना आलेला नाही. त्याचबरोबर वॉरंटी देखील चांगली दिलेली, बॅटरीवरती 5 वर्षे आणि मोटरवरती 3 वर्षाची वॉरंटी तुम्हाला मिळून जाते. आणि किंमत देखील कमी असल्यामुळे सुद्धा फीचर वाईज जे बघितलं तर फीचर लोडेड गाडी जी तुम्हाला बघायला मिळते. ऑटो होल्डचं फीचर मिळून जातं, ऑटो इंडिकेटर ऑफ आणि ऑन तुम्ही करू शकता, LED DRL मिळून जातात, इंडिकेटर मिळून जातात, हेडलाईट जे ते LED मिळून जातो. त्याचबरोबर बरेच असे फीचर देण्यात आलेले आहे गाडीमध्ये. कोस्टिंग रिजनरेशनसारखं फीचर जे ते महत्त्वाचं मिळून जातं.
तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं गाडीचे टेक्निकल स्पेसिफिकेशन, गाडीमध्ये फीचर कोणते दिले. आता आपण बघूया की ही गाडी तुम्ही काय घ्यायला पाहिजे पेट्रोल इलेक्ट्रिक स्कूटरला जर कंपॅरिझन केलं तर. या गाडीमध्ये तुम्हाला ॲथर कंपनीचा जो येतो तुम्हाला ब्रँड मिळून जातो. भारतामध्ये 1800 प्लस पब्लिक चार्जरचं नेटवर्क तुम्हाला मिळून जातं. आणि रनिंग कॉस्ट जर बघितलं तर तुम्हाला जर पेट्रोल
स्कूटर जी येते तुम्ही घेत असाल तर त्याची रनिंग कॉस्ट जी येते 3 रुपये पर किलोमीटर इतकी रनिंग कॉस्ट बघायला मिळते. आणि जर तुम्ही इलेक्ट्रिक स्कूटर ही घेतली तर तुम्हाला 40 पैसे पर किलोमीटर इतकी रनिंग कॉस्ट जी आहे ते खर्च होते ही गाडी वापरताना. आणि चार्जिंग नेटवर्क असल्यामुळे तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम जो येतो या गाडीसोबत येणार नाही. रेंज देखील चांगली दिलेली आहे. IDC certified range येते 115 किलोमीटरची मिळून जाते. रिअल लाईफ ट्रू रेंज येते तुम्हाला 95 किलोमीटरपर्यंत इतकी मिळू शकते. आणि रिअल लाईफ रेंज येते तुम्ही गाडी कशी चालवतात त्यावरती देखील चांगलं डिपेंड असतं. त्याचबरोबर सेफ्टी पॉईंट ऑफ व्ह्यूने फीचर बघितलं तर ऑटो होल्डचं फीचर देण्यात आलेले आहे. त्यासोबतच फॉल सेफचं फीचर देण्यात आलेले आहे. म्हणजे कदाचित तुम्ही जर गाडी कधी चालवत आणि जर क्रॅश झाली किंवा खाली पडली तर मोटर जी ती ऑटोमॅटिकली ऑफ देखील होते. ही एक चांगली गोष्ट आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, ही गाडीमध्ये जो डिस्प्ले दिलेला आहे तो 7 इंचचा डीप व्ह्यू डिस्प्ले देण्यात आलेला आहे. तुम्ही उन्हात चालवा गाडी, भर उन्हात चालवा गाडी, सिटीमध्ये चालवा, पावसाळ्यात चालवा, गावाकडे चालवा, ग्रामीण भागात चालवा, कुठेही चालवल्यानंतर रात्रीला देखील चालवल्यानंतर तुमचा हा डिस्प्ले जो आहे तो गाडीचा क्लिअरली व्हिजिबल होतो आणि चांगला ब्राईट डिस्प्ले देण्यात आलेला आहे. आणि यासोबतच या गाडीमध्ये तुम्हाला टेक लोडेड फीचर मिळून जातात, जे की तुम्ही turn by turn navigation use करू शकता. रिव्हर्स मोड देण्यात आलेला आहे. रेंज देखील चांगली आहे. तुम्हाला डिस्प्लेवरती बरेच फीचर बघायला मिळून जातात आणि टॉगल स्विच देखील देण्यात आले आहेत. तिथनं तुम्ही मेनूच्या सेटिंगमध्ये इन्फॉर्मेशन जी ती देखील बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, बिल्ड क्वालिटी जी येते तुम्हाला ॲथर ब्रँड असल्यामुळे तुम्हाला बिल्ड क्वालिटीला कुठलाही प्रॉब्लेम नाही येणार. प्रॉपरली बिल्ड क्वालिटी जी येते चांगली गाडीमध्ये देण्यात आलेली. 90 किलोमीटर पर आवर इतकी गाडीची टॉप स्पीड मिळते आणि 0 ते 40 किलोमीटर पर आवरची टॉप स्पीड जी येते अचीव करण्यासाठी 3.9 सेकंद जे येते इतकं गाडीला लागतं अचीव करण्यासाठी. त्याचबरोबर सेफ्टी पॉईंट ऑफ व्ह्यूने तुम्हाला फ्रंट आणि रिअर साईडला डिस्क ब्रेक मिळून जातं, त्यामुळे गाडीचा ब्रेकिंग परफॉर्मन्स जो येतो एकदम टॉप नॉच क्वालिटीचा दिलेला आहे. आणि ही गाडी जी आहे ते मला पर्सनली खूप चांगली वाटलेली आहे. त्याचबरोबर अदर कॉम्पिटिशनमध्ये जर गाडी बघितली तर या गाडीमध्ये तुम्हाला फ्रेम माउंटेड मोटर जे ते मिळून जाते. याचं रिझन असं आहे की ही जी मोटर या गाडीमध्ये देण्यात आलेली फ्रेम माउंटेड मोटर, या मोटरमध्ये हीट डिसेपेशन होतं, हीट जी जनरेट होती ती लवकर रिड्यूस होते आणि मोटर जे ते कूल होते, त्यामुळे एक बेटर कम्फर्ट तुम्हाला मिळतो. रायडिंग हँडलिंग क्वालिटी जी आहे ते चांगली होती आणि कम्फर्टेबल राईड जी आहे ते तुम्ही गाडीवरती करू शकता. त्यासोबतच गाडीचा ग्राउंड क्लिअरन्स देखील चांगला दिलेला आहे. साईड स्टँड तुम्हाला इथे मिळून जातो. साईड स्टँड सोबत साईड स्टँड सेन्सर देखील देण्यात आलेला आहे. ही एक चांगली गोष्ट आहे. त्याचबरोबर मित्रांनो, ॲल्युमिनियम चॅसी जे ते गाडीमध्ये देण्यात आलेले आहे. बूट स्पेस देखील 22 लिटरचा मिळून जातो, ही एक चांगली गोष्ट आहे. त्याचबरोबर बॅटरी जी आहे ते 2.9 किलोवॅट इतकी बॅटरी जी आहे ते गाडीमध्ये देण्यात आलेली आहे आणि 5 वर्षांचा ॲथरचा प्रूव्हन एक्सपिरियन्स आहे बॅटरीबद्दल, त्यामुळे बॅटरीबद्दल तुम्हाला कुठलाही इश्यू जो आहे तो येणार नाही. आणि हा ॲथर ब्रँड जर बघितलं तर भारतीय ब्रँड आहे आणि ही इलेक्ट्रिक स्कूटर संपूर्ण जी आहे ते मॅन्युफॅक्चर इन इंडिया, म्हणजे पूर्णपणे भारतामध्ये तयार करण्यात आलेले आहे. याचे प्रत्येक स्पेअर पार्ट जे आहेत ते भारतामध्ये बनवले गेलेले, त्यामुळे हे एक मेड इन इंडिया आणि manufacture in India electric scooter म्हणून ओळखली जाते. त्यामुळे हे स्कूटर घेण्याचा तुम्ही नक्की विचार देखील करू शकता. त्याचबरोबर 7 इंचचा डीप व्ह्यू डिस्प्ले जर बघितला तर तो चांगला मोठा असा देण्यात आलेला आहे. त्यामध्ये तुम्हाला ब्लूटूथ कनेक्टिव्हिटीचे सर्व फीचर मिळून जातात. टर्न बाय टर्न नॅव्हिगेशनचा यूज करू शकता. OT update, ET update जे ते तुम्ही ब्लूटूथने मोबाईल कनेक्ट केल्यानंतर या सर्व गोष्टी जे तुम्ही मोबाईलमध्ये देखील बघू शकता. ही एक चांगली गोष्ट आहे. आणि प्राइसिंग पण गाडीची एकदम चांगली ठेवण्यात आलेली आहे आणि 20,000 रुपयांनी गाडीची किंमत जी आहे ती कमी करण्यात आलेली आहे. ग्रेट फीचर देण्यात आलेले आहे. रायडिंग हँडलिंग क्वालिटी तुम्हाला चांगली मिळणार आहे, बिल्ड क्वालिटी चांगली, एक रिलायबल प्रोडक्ट जे ते ॲथर कंपनीकडनं तुम्हाला हा बघायला मिळतो. स्कूटरचं वेट जे आहे ते टोटल 108 kg इतका आहे. त्याचबरोबर वॉरंटीबद्दल बोलायचं झालं तर मोटरवरती वॉरंटी जी येते तुम्हाला 3 वर्षाची मिळून जाते. बॅटरीवरती वॉरंटी जी येते 5 वर्षाची देण्यात आलेली. तर मित्रांनो, ही स्कूटर जर तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्ही ॲथरच्या डीलरशिपला व्हिजिट करू शकता. आणि किंमतबद्दल बोलूया. किंमत जी येते एक शोरूम किंमत या गाडीची पुणे किंवा पिंपरी चिंचवड एरियामधली 1,10,157 रुपये इतकी देण्यात आलेली आणि ही 20,000 रुपये जी येते किंमत कमी करून मी तुम्हाला सांगितलेली. आणि या किमतीमध्ये तुम्हाला loaded great product, reliable product, better build quality आणि बेटर रेंज असणारं प्रोडक्ट जे ते ॲथर कंपनीकडनं तुम्हाला मिळून जातं. तर तुम्ही नक्की घेण्याचा विचार देखील करू शकता. रेंज तुम्हाला चांगली IDC certified range 115 किलोमीटरची आहे. रिअल लाईफ रेंज येते तुम्हाला 95 किलोमीटरची देखील मिळू शकते. त्याचबरोबर तुम्हाला या गाडीची किंमत जर बघितली तर किंमत मी तुम्हाला सांगितलेली आहे. ह्या किमतीमध्ये तुम्हाला एक रिलायबल प्रोडक्ट मिळून जातं, बेस्ट फीचर मिळून जातात. त्याचबरोबर हे Ather 450S electric scooter जे आहे ते व्हॅल्यू फॉर मनी प्रोडक्ट जे ते तुम्हाला मिळून जातं आणि भरपूर फीचर जे ते गाडीमध्ये. नक्की या गाडीची तुम्ही एकदा 450Sची टेस्ट ड्राईव्ह घ्या. टेस्ट ड्राईव्ह घेतल्यानंतर तुम्हाला गाडीचा परफॉर्मन्स कसा आहे तो नक्कीच बघायला मिळणार आहे, कसा वाटेल तुम्हाला. आणि ही गाडी तुम्हाला घ्यायची असेल पुणे किंवा पिंपरी चिंचवड तर तुम्ही ॲथरच्या डीलरशिपला व्हिजिट करून गाडीबद्दल माहिती जाणून घेऊ शकता, टेस्ट ड्राईव्ह घेऊ शकता. आजचा व्हिडिओ तुम्हाला Ather 450S electric स्कूटरचा कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक कमेंट करून देखील सांगा व्हिडिओ कसा होता म्हणून. आणि अजून जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की चॅनलला सबस्क्राईब देखील करा, बेल आयकॉन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन जे ते तुम्हाला सर्वात आधी येईल. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला अजून मोठं करायचं आहे, त्यामुळे तुमचा सपोर्ट नक्की कायम असला पाहिजे माझ्यासोबत, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन इलेक्ट्रिक स्कूटर सोबत. तोपर्यंत धन्यवाद.